नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी,
नवरात्र म्हणजे देवीचा जागर, शक्तीची पूजा. या पूजेसाठी संयम, जिद्द आणि मनशांती आवश्यक असते. देवीची पूजा करताना काही नियमांचे पालन करणं आवश्यक आहे. त्याचसोबत व्रत आणि संयमही असायला हवा. शारदीय नवरात्र या उत्सवात दुर्गा देवीची पूजा केली जाते. यामुळे दुर्गा पूजा म्हणून नवरात्रीची वेगळीच ओळख आहे. पूजा केल्यानं मन प्रसन्न आणि शांत राहतं. त्यासोबतच सकारात्मक ऊर्जा या दिवसामध्ये आपणास मिळत असते. सुख समृद्धी, धन आणि मनाची शांती प्राप्त करण्यासाठी मंदिरात अथवा घरामध्ये दुर्गा देवीची पूजा अवश्य केली पाहिजे. यामुळे या काळात दुर्गा देवी प्रसन्न होते. या 9 दिवसात अनेक नियमांचं पालन केलं जातं. या दरम्यान दुर्गा देवीचा उपवास करत असताना काही नियम पाळणं हे आवश्यक आहे. दुर्गेची पूजा करताना कोणत्या गोष्टीचं पालन करायला हवं याविषयीची माहिती पाहूया. नवरात्रीमध्ये चुकूनही करू नका ही 10 कामं, नाहीतर परिणाम खूप भयानक होतील. नवरात्रीमध्ये या चुका जर आपण करत असाल तर देवी आई आपल्यावर अप्रसन्न होते, आपल्यावर देवी आईचा कोप होतो. यासाठी नवरात्रीमध्ये ही 10 कामं चुकूनही करू नका. ती 10 कामं कोणती आहेत? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. 1. नवरात्रात मांसाहार करू नये. याशिवाय लसूण कांदा खाऊ नये. लसूण आणि कांद्याचा वापर नैवेद्यातील जेवणात करू नये. 2. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चामड्याच्या चपला किंवा बूट चुकूनही घालायचे नसतात. त्याचबरोबर चामड्यापासून बनवलेल्या वस्तू सुद्धा या काळात वापरायच्या नसतात. उदाहरणार्थ बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज यासारख्या इतर गोष्टी वापरणं शक्यतो टाळलं पाहिजे. 3. नवरात्रात व्रत करणाऱ्या व्यक्तीने अन्न आणि मीठ खाऊ नये, तर आपण सेंधव मिठाचा उपयोग करू शकता. 4. दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती अवश्य केली पाहिजे. आरती करायला चुकूनही विसरू नका. पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आरतीतून ते पूर्ण होतात. यामुळे दुर्गा देवीची पूजा झाल्यानंतर लगेचच आरती केली पाहिजे. 5. आरती करताना धूप लावायचा आहे. यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. घरातील किडे डास पळून जातात. अगरबत्ती केमिकल पासून बनवलेली नसावी, यासाठी आपण धूप लावू शकता, ऊद बाळू शकता. घरामध्ये अगरबत्ती चुकूनही लावू नका. अगरबत्तीमध्ये बांबूची काडी वापरली जाते.
वास्तुशास्त्रानुसार घरात बांबू जाळणे अशुभ मानले जाते. यासाठी अगरबत्ती घरामध्ये चुकूनही वापरू नका. आपण धूप लावू शकता, ऊद बाळू शकता, पण अगरबत्तीचा वापर करायचा नाही. 6. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची जुनी मूर्ती असेल किंवा मूर्तीला तडा गेलेला असेल तर ती मूर्ती चुकूनही वापरू नका. 7. जे लोक नवरात्रात उपवास किंवा व्रत पाळतात त्यांनी दिवसा चुकूनही झोपायचं नसतं. यामुळे घरामध्ये आळसाचं वातावरण निर्माण होतं. 8. व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करावी. त्यामध्ये खंड पडता कामा नये किंवा टप्प्याटप्प्याने करू नका. पूजा झाल्यानंतर लगेचच आरती करावी. त्यामुळे तुम्ही केलेली पूजा पूर्ण होत असते. 9. 9 दिवसामध्ये नख कापणे, केस कापणे, दाढी करणे हे अशुभ मानले जाते. यामुळे नवरात्रीमध्ये नख कापणे, दाढी करणे, केस कापणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. 10. व्रत करणाऱ्यांनी स्वच्छ धुतलेले कपडे रोज परिधान करून पूजा करावी. घरातील लोकांनीही रोज स्नान केलं पाहिजे. घर परिसरात स्वच्छता ठेवली पाहिजे. यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. या सगळ्या गोष्टी पूर्वापार चालत आलेल्या आहेत. त्या पाळाव्या किंवा नाही हे पूर्णतः आपल्यावर निर्भर आहे. आपली जर देवीवर श्रद्धा असेल तर या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. जो मनोभावे पूजा करतो तो आपल्या परीने हे व्रत पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. मात्र देवीची मनोभावे पूजा करणं हे सुद्धा व्रत केल्यापेक्षा कमी नाही.
तर मंडळी, नवरात्रीच्या काळामध्ये घरामध्ये एखादी नकळत चूक आपल्याकडून होत असेल तर आपल्या घरामध्ये सुखशांती नष्ट होते घरात घडलेल्या या गोष्टीमुळे. त्यामुळे मातांना क्रोध येऊ शकतो. म्हणजेच देवी जेवढ्या लवकर प्रसन्न होतात तेवढ्याच लवकर नाराजसुद्धा होतात. त्यासाठी आपण सतत प्रयत्न केला पाहिजे की माता या दिवसामध्ये प्रसन्न राहतील. तर नवरात्रीमध्ये आपण ही काळजी घेतली पाहिजे. घरामध्ये या दरम्यान, नवरात्रीच्या दरम्यान या चुका टाळल्या पाहिजेत. नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये माता असतात. या दरम्यान घरातलं वातावरण प्रसन्न राहावं. घरात भांडण, शिवीगाळ, अपमान, चुगली या सर्व गोष्टी घडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. कारण ज्या मुखाने आपण देवीचा मंत्रजाप करणार आहोत, देवीची आरती करणार आहोत, ते मुखसुद्धा पवित्र असलं पाहिजे. जास्त तळलेले पदार्थ खाणे टाळावे. आंबट वस्तू, कांदा, लसूण भोजनामध्ये वापरू नये.
9 दिवसाचा उपवास करणे शक्य नसेल तर वरील सर्व गोष्टी टाळल्या तरी चालतील. तिसरी चूक, आपण घरामध्ये कन्यापूजन करतो. कन्यापूजन केल्यानंतर नवदुर्गांचं स्वरूप त्या कुमारिकांना घरामधून रिकाम्या हातांनी पाठवू नये. त्याचबरोबर गरिबांची मदतसुद्धा करावी. या 9 दिवसात केस कापणे, नख कापणे हा सुद्धा दोष मानला जातो. पुढची चूक आहे, घरामध्ये आपण घटस्थापना केली आहे, अखंड दिवा तेवत ठेवला आहे. या काळात घर बंद करून कोठेही जाऊ नये. अडचण आहे, बाहेर गेलात हरकत नाही, पण दिवा शांत होण्याच्या आत तुम्ही घरामध्ये यावे. पुढची चूक आहे, माताची पूजा करताना मंत्रजाप करतेवेळी मध्येच बोलू नये. माताची पूजा करताना नेहमी मौन पाळलं पाहिजे, त्यामुळे लक्ष विचलित होत नाही. पुढची चूक आहे, विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या दरम्यान बेडवर झोपणे अशुभ मानलं जातं व नवरात्रीमध्ये दिवसा झोपणे सुद्धा वर्ज्य करा, याने भाग्याची हानी होते. पुढची चूक आहे, नवरात्रीच्या दरम्यान देवी मातांची पूजा सोवळ्यामध्येच करावी. अशुद्ध वस्त्र परिधान करून पूजा करू नये. या चुका घरामध्ये करत असाल तर माता नाराज होतील. नवरात्रीच्या दरम्यान या चुका घरामध्ये टाळून आपण सुखी व समाधानी राहत असाल तर या चुका तुम्ही टाळणार नाहीत का? तर या चुका तुम्ही नक्कीच टाळसाल. व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या लाल बटनला क्लिक करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.